आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. विठुरायाच्या पंढरी नगरीच्या विकासासाठी भाजपा सरकारचं मोठं योगदान: सुभाष मस्के. भाजपा सरकारच्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत पंढरपूर आणि परिसरासाठी हजारो कोटींचा निधी पंढरपुरात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भाजपा पदाधिकाऱ्यांकडून मांडण्यात आला. भाजपा सरकारच्या 11 वर्षातील कामाचा लेखाजोखा. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवभूमीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंढरी नगरीला प्राधान्य देत सत्ताधारी भाजप केंद्र आणि राज्य सरकारच्या पुढाकारानं राज्यातील सर्व विभागातून तीर्थक्षेत्राला जोडणारे चारपदरी महामार्ग, नामसंकीर्तन सभागृह, तुळशी वृंदावन यांसह देशभरातून विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी सत्ताधारी भाजपा केंद्र आणि केंद्र सरकारनं हजारो कोटींचा निधी आजपर्यंत 11 वर्षाच्या कारकिर्दीत उपलब्ध करून दिला असल्याची माहिती भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी भाजपा पदाधिकाऱ्यांकडून 11 वर्षातील मोदी सरकारनं केलेल्या कामाची माहिती दिली. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक, भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहर अध्यक्ष रोहित पानकर, उत्तर तालुका अध्यक्ष हर्षल कदम, अपर्णा तारके, प्राजक्ता बेनारे, जोशी मॅडम, बादलसिंग ठाकूर, सोमनाथ ढोणे, प्रवीण सलगर, प्रशांत घोडके, संदीप कळसुले, भाऊ टमटम, आबासो पवार, प्रसाद कोळेकर, विजय मोरे, सूरज ताड आदी उपस्थित होते. विकसित भारताचा अमृतकाल, सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची 11 वर्ष पूर्ततेचा प्रवास पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 140 कोटी भारतीयांना साथीला घेत पूर्ण केला आहे. भारताच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी या काळात करण्यात आली. गेल्या 11 वर्षाच्या कामगिरीची माहिती पंढरपूर येथील आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आज आवाज.
रोल का? आज भाजपच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. 11 वर्षाचा कालावधी संपलाय, काय सांगू शकाल?
आज पंढरपूर शहर तालुका यांच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालक परिचारक, आदरणीय समाधानराव आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय आमचे युवक नेते प्रणव परिचारक आणि आमचे सर्व मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी विकसित भारताचा सेवा शासनाने व गरीब कल्याणाची 11 वर्षे पूर्ण झालीत. या संदर्भामध्ये सर्व बांधवांना, सर्व समाज घटकापर्यंत 11 वर्षाचा विकास जावा म्हणून या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. खरं तर 2014 पासून 2025 पर्यंत भारताच्या सर्वांगीण विकास करण्यामध्ये आदरणीय मोदी सरकारचं खूप मोठं योगदान आहे. आदरणीय मोदी सरकारने ह्या भारतातील 140 कोटी जनतेला सोबत घेऊन खऱ्या अर्थानं हा विकास या ठिकाणी केलेला आहे. मग प्रत्येक गोष्टीचा विचार केला असता या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना घरे मिळाली पाहिजेत, आरोग्याचा 5 लाखापर्यंतचा मोफत विमा या ठिकाणी गोरगरिबांना मिळाला पाहिजे. या ठिकाणी इंदिरा आवास असेल, या ठिकाणी डायरेक्ट लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा करायचे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी 2014च्या अगोदर प्रचंड भ्रष्टाचार या देशामध्ये या ठिकाणी वाढला होता. याला पूर्ण देशाच्या विकासाला खीळ बसली होती. परंतु 2014 नंतर 11 वर्षामध्ये मोदी सरकारने प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी सर्वसामान्याला केंद्र बिंदू मानून या ठिकाणी विकास केलेला आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगू वाटतंय की ऑपरेशन सिंदूर नंतर जो भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या 9 अड्डे 22 मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केले आणि संपूर्ण जगाला खऱ्या अर्थानं भारत देशाची या ठिकाणी ताकद दाखवली. त्यामुळं ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, भौगोलिक असेल, या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये सक्षमपणे काम करते. म्हणून या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आज आयोजन केलं होतं.